मौल्यवान रत्नाचा हार होता, काढला, असा दासीच्या गळ्यात टाकला. हे घे बक्षीस. किती दिवस मी या अपेक्षेनं जीवन जगत होतो. राजकुमार झाला, राज्याला वारस झाला, बरं झालं बरं झालं, चल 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 मला त्याचं तोंड पाहायचंय. मग त्या दासीनं सांगितलं महाराज तसं चालणार नाही. म्हणले काय अडचण नाही, मी आत्ताच तज्ज्ञ ज्योतिषाकडून त्याची जन्मपत्रिका काढली तर त्याच्यामध्ये असा योग आहे की मुलगा बारा तेरा वर्षाचा होईपर्यंत, मुलगा मोठा होईपर्यंत त्याचं तोंड कुठल्याही पुरुषानं पाहायचं नाही असं ज्योतिषानं आत्ता पत्रिकेत सांगितलं, नाही तर घात होईल महाराज. राजाला वाटलं जाऊ द्या, मुलगा मोठा झाल्यानंतर बघू काय फरक पडतोय, पण राजाला वारस तर झाला ना, राजा खुश झाला. पण त्या दाशीनं राणीनं अशी व्यवस्था केली, झाली होती मुलगी, सांगितलं काय मुलगा झाला, पण त्या मुलीवरती सगळे संस्कार मात्र मुलाचे करायला सुरुवात केली. लहानपणापासून मुलाचेच कपडे घालायचे, मुलासारखाच तिचा पेहराव करायचा, मुलांचे खेळ तिला खेळायला सांगायचं, मुलं बोलतात तसं तिला बोलायला शिकवायचं, मुलं चालतात तसं चालायला शिकवायचं. संस्कारानं तसा थोडा बदल होतो बरं का. एका ठिकाणी एक मुलगा महिलांसारखं स्त्रियांसारखं बोलायचा. मी विचारलं असं का बोलतो? अहो म्हणले त्याचं काय आहे, तो लहान होता त्यावेळी घरात सगळ्या मुली आणि बायका, त्याच्यातच तो वाढला, मोठा झाला, संस्कार झाले ना तसेच, काय करणार. विठाला विठाला
Vithala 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 Vithala.
त्या मुलीला सगळे मुलाचे संस्कार. मुलगा मोठा झाला म्हणजे ती मुलगीच महाराज, मुलगा कसला. मोठा झाल्यानंतर राजानं ठरवलं आता यांचं लग्न ठरवलं पाहिजे, सगळा मुलासारखा पेहराव, त्यांना वाटायचं मुलगाच आहे. शेजारच्या एका राजाच्या मुलीशी त्याचं लग्न ठरलं, लग्न झालं. पण लग्न झाल्यानंतर त्या मुलीच्या लक्षात आलं की आपलं लग्न मुलाशी झालेलं नसून मुलीशीच झालेलं आहे. काय धक्का बसला असेल महाराज त्या मुलीला. ती रडतच तिथून आपल्या बापाकडं राजाकडे गेली आणि सांगितलं, बाबा घात झाला, माझं ज्याच्याशी लग्न झालेलं आहे तो मुलगा नाही तर मुलगी आहे. आणि हे त्या बापाला कळालं. आता तो राजा होता महाराज, तो काही सामान्य होता का? त्यानं थेट युद्धाचा इशारा दिला. सगळी सैन्याची जमवाजमव केली आणि आक्रमण म्हणून सगळं सैन्य घेऊन जाण्याची तयारी केली. ही बातमी ह्या राज्यात येऊन धडकली. सैनिकांनी सांगितलं महाराज परकीयांचं आक्रमण झालंय. म्हणले कोण राजा आपल्या अंगावरती आलाय? अहो म्हणले तुमचे व्याहीच आलेले. हां काय झालं म्हणले, व्याह्याचं तर सगळं आपण व्यवस्थित करतोय, उठ बस चांगली चालली, असं का करायला लागलं?
पण जो राजपुत्र म्हणून जी राजकन्या होती, जी मुलगी होती, त्याच्या लक्षात आलं की आता आपल्यामुळं सगळं वाटोळं होणार आहे. एकतर युद्ध होणार, त्याच्यात काय होईल सांगता येत नाही. दुसरी गोष्ट, आपल्या आईचं मरण त्यावेळी चुकलं, आता चुकणार नाही, तिला मारावं लागणार. हे सगळं घडतंय माझ्यामुळं, म्हणून मीच या जगातून नाहीसं झालं पाहिजे. याच्याकरता त्या राजपुत्राच्या वेशात असणारी ती मुलगी जंगलामध्ये निघून गेली आणि आत्महत्येच्या विचारानं फिरू लागली. आता काही क्षणात ती आत्महत्या करणार, तेवढ्यात तिला तिकडून दिंडीचा आवाज आला, भजनाचा आवाज आला, टाळ मृदंगाचा आवाज आला. मग त्याने चौकशी केली की कुणाची दिंडी आहे, दिंडी प्रमुख कोण आहेत. म्हणले श्री हरिभक्तीपरायण ज्ञानेश्वर महाराज आळंदीकर ज्ञानोबरायांची दिंडी आहे. त्या मुलीला वाटलं आता यव्हाना आता मरायचंच आहे, काय मरणाच्या अगोदर ज्ञानोबरायांचं दर्शन घेऊन मग मरू, काय आता मरायचं तर असं आहे आणि तसं आहे, काय पाच मिनिटांना फरक पडणार आहे. आणि म्हणून ज्ञानोबरायांची दिंडी त्या राजपुत्राच्या वेशात असणाऱ्या राजकन्येजवळ आली. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते, चेहरा म्लान झालेला होता, मरणाची सर्व छटा तिच्या चेहऱ्यावर निर्माण झालेली होती. पण तिनं तशातच ज्ञानोबरायांच्या पायावर मस्तक ठेवलं आणि ज्ञानोबरायांनी आशीर्वाद दिला, आयुष्यमान भव, आयुष्यवंत हो. ती मुलगी उठून उभं राहिली, म्हणली महाराज आता मी मरायला चालले, पाच मिनिटात मी मरणार आणि आयुष्यवंत हो कसला आशीर्वाद तुम्ही मला देताय, आता मी मरणार आहे. ज्ञानोबराय म्हणतात अरे राजकुमारा का मरण्याचा विचार करतो? ती म्हणली मी राजकुमार नाही राजकुमारी आहे, त्यामुळे तर सगळं हे झालंय. राजकुमारी कोण म्हणतात तू राजकुमारी, तू राजकुमारच आहेस. त्या मुलीनं सगळी कथा सांगितली, असं असं झालंय, आता दोन मिनिटात तिकडं युद्धाला सुरुवात होईल आणि इकडं माझा मृत्यू होणार आहे. ज्ञानोबरायांनी तिला सांगितलं काळजी करू नको, तू राजकन्या नाही तर तू राजपुत्रच आहेस. आणि असं म्हटल्याबरोबर काय परिवर्तन झालं महाराज, ती जी राजकन्या होती तिचं रूपांतर राजकुमारामध्ये झालं. vitthal vitthal vitthal.
vitthal vitthal vitthal.
जिही निमिषा मात्रे देह पालटिला,
तिही निमिष मात्रे देह पालटिला, तिही निमिष मात्रे देह पालटिला,
मात्रे देह पालटिला, ती विष माते देह पालटिला.
स्त्रीचा तो केला पुरुष उभा,
श्रीचा तो केला पुरुष उभा, श्रीचा तो केला पुरुष उभा.
जिही निमिषा मात्रे देह पालटिला,
जीविष मात्रे देह पालटिला,
जिही निमिषा मात्रे देह पालटिला,
जीवीच मात्र देह पालटिला.
स्त्रीचा तो केला पुरुष उभा.
स्त्रीचा तो केला पुरुष उभा.
स्त्रीचा तो केला पुरुष उभा, स्त्रीचा तो केला पुरुष उभा.
स्त्रीचा तो केला पुरुष उभा.
जे निमिष मात्रे देह पालटिला, स्त्रीचा तो केला पुरुष उभा. एका क्षणात देहामध्ये रूपांतर झालं, स्त्री असणारी राजकन्या असणारी राजकुमारी झाली, राजकुमार झाला, राजकुमारी असणारी राजकुमार झाला, पुरुष झाला. मृत प्राणी जीवविले, पुरुषही केले स्त्रीचे. अशा पद्धतीनं तो राजकुमार झाला. आणि मग ज्ञानोबरायांनी लगेच दिंडी त्या युद्धभूमीच्या दिशेने चालवली. तिकडून तो राजा हा राजा समोरासमोर उभे होते. आता क्षणात आक्रमण होणार होतं. दोघांनी सैन्याला आदेश दिला आक्रमण. आणि तेवढ्यात ज्ञानोबाराय तिथं पोचले आणि सांगितलं थांबा, कशा करता भांडताय. तो व्याही जो होता ना महाराज, तो धावतच आला. म्हटला महाराज तुम्ही थांबूच नका, इथं पहिला ह्या राजाला संपवतो. काय झालं? अहो यानं माझ्या मुलीचं लग्न मुलगा म्हणून त्याच्या मुलीशी लावलं. ज्ञानोबाराय म्हटलं कोण म्हटलं मुलगी, तो मुलगाच आहे, तो राजकुमार आहे. आणि लगेच त्या राजकुमाराला समोर आणून उभं केलं आणि ज्ञानोबरायांनी सर्व घडलेला प्रकार तिथं विदित करून दोघांचं युद्ध थांबवलं. अशा पद्धतीनं त्या राजकुमार राजकुमारीचं जे आयुष्य जाणार होतं, संपणार होतं, ती यवाना मरणार होती, पण केवळ महाराजांचं दर्शन करून मरू अशा कोणत्या तरी भलत्या भावनेनं ती आलेली मुलगी, पण त्या मुलीचा मुलगा झाला. हेच ज्ञानोबरायांसारख्या महात्म्या संत महात्म्यांची उदारता आहे, हेच त्यांचं स्वभाव वैशिष्ट्य आहे, हीच त्यांची करुणा आहे. म्हणून बलतिया भावे शरण जाता भेटी, पाडी तसे तुटे जन्मव्याधी. जन्म मृत्युरूप जी व्याधी आहे ती व्याधी नाहीशी करतात. कोणत्याही भावनेनं शरण जा, त्याचं कल्याणच करतात. आणि म्हणून ज्ञानोबाराय हे तुम्हा आम्हा सर्व अनाथांची माय आहेत असं नाथ महाराज शेवटच्या चरणात सांगतात.
ज्ञानाबाई माझे अनाथाचे माय, अनाथाची माय.
ज्ञानाबाई माझे अनाथाची माय, अनाथाची माय.
माझे जरा जलद घ्या. ताची माय ज्ञानाबाई माझे अनाथाची माय, अनाथाची माय. मोडू नका.
ज्ञानाबाई माझे अनाथाची my, अनाथाची माय.
I अनाथाची माय एका जनार्दनी पाय वंदित से, एका जनार्दनी पाय वंदित से, एका जनार्दनी पाय वंदितसे वंदितसे. न पाहिया ते कुळाचा विचार कुळाचा विचार न पाहिया ते कुळाचा विचार कुळाचा विचार न पाहिया ते कुळाचा विचार
न पाहे कुळाचा विचार कुळाचा विचार न पाहे कुळाचा विचार कुळाचा विचार.
ज्ञानाबाई माझी अनाथाची माय एका जनार्दनी पाय वंदितसे. नाथ महाराज म्हणतात, म्हणून ज्ञानोबराय हे अनाथाची माय आहेत, तुमची आमची आई आहेत. ज्ञानोबरायांना माऊली म्हणतात, आई म्हणतात, कारण त्याची सगळी कारणं आपल्याला याच अभंगामध्ये दिसतात. हे सद्गुण त्यांच्या ठिकाणी आहेत. त्यांच्याकडं अपार अशी कृपाळुता आहे, अपार असं औदार्य आहे. जात कुळाचा विचार न करता सर्वांनाच अभय देण्याचं औदार्य त्यांच्या ठिकाणी आहे. कोणत्याही भावनेनं शरण आलेल्या साधकाची जन्म मृत्यूरूपी व्याधी नाहीसे करण्याची क्षमता त्यांच्या ठिकाणी आहे. म्हणून ते अनाथाची माय आहेत. अशी अनाथाची माय असणारे ज्ञानेश्वर महाराज, त्यांच्या चरणी मी दंडवत करतो, त्यांना मी नमस्कार करतो. ज्ञानाबाई माझी अनाथाची माय एका जनार्दनी पाय वंदितशे. सुरुवातीच्या चरणामध्ये तया नमस्कार वारंवार आणि शेवटच्या चरणामध्ये ज्ञानाबाई माझी अनाथाची माय एका जनार्दनी पाय वंदितशे. म्हणजे पहिल्या चरणामध्ये सुद्धा नमस्कार करतात आणि शेवटच्या चरणामध्ये सुद्धा नमस्कार करतात. याला उपक्रम उपसंहार म्हणतात. नमस्कारानं उपक्रमाला सुरुवात केली, नमस्कारातूनच त्याचा उपसंहार केला. म्हणून या अभंगामध्ये नाथ महाराज ज्ञानोबरायांना नमस्कार करतात असं म्हटलं तरी हरकत नाही. आणि म्हणून या पद्धतीनं नाथ महाराज या अभंगामध्ये ज्ञानोबरायांचा महिमा वर्णन करतात. या कीर्तनाच्या निमित्तानं, या अभंगाच्या चिंतनाच्या निमित्तानं ज्ञानोबरायांच्या चरणी आपण सर्वजण प्रार्थना करूया. तुम्ही जसा सर्व जीवांचा उद्धार करण्याकरता तत्पर आहात, कोणत्याही जाती कुळातील साधकाचा उद्धार करण्याकरता तुम्ही तत्पर आहात, कोणत्याही भावनेनं शरण आलेल्या शरणागताचा उद्धार करण्याकरता तुम्ही तत्पर आहात, तसंच आमचा सुद्धा स्वीकार करा, आमच्यावरही कृपा करा आणि आम्हाला सुद्धा पदरात घ्या. अशा पद्धतीची प्रार्थना ज्ञानोबरायांच्या चरणी करून मी सेवेला याच ठिकाणी विराम देतो. dnyaneshwar mauli
mauli ज्ञानराज माऊली
जय जय dnyaneshwar mauli ज्ञानराज माऊली tukaram.
जय जय dnyaneshwar mauli ज्ञानराज माऊली tukaram.
जय जय dnyaneshwar mauli ज्ञानराज माऊली tukaram.
वरदा हरी
vitthal श्री ज्ञानदेव
tukaram.
वरदा हरी
vitthal श्री ज्ञानदेव tukaram.
जय
dnyaneshwar mauli ज्ञानराज माऊली
जय जय dnyaneshwar mauli ज्ञानराज माऊली tukaram.
माऊली ज्ञानोबरायांचे परंपरागत चोपदार परमश्रद्धेय आदरणीय हरिभक्तीपरायण बाळासाहेब महाराज चोपदार यांच्या मातोश्री वैकुंठवासी विजयाताई चोपदार यांच्या पुण्यस्मरणाचं निमित्त आणि त्या निमित्तानं ज्ञानोबरायांच्या समोर आजची ही सेवा संपन्न झालेली आहे. त्यांचंही या निमित्तानं स्मरण करतो. झालेली सेवा ज्ञानोबरायांच्या चरणी समर्पित करतो. यथामती यथावकाश जसं ज्ञानोबरायांनी बोलवून घेतलं तसं बोलण्याचा प्रयत्न केला. बोलत असताना निश्चितच कुठंतरी चुकलं असेल, निश्चितच कुठंतरी कमी जास्त झालं असेल, पण मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे ज्ञानोबराय मला नक्की क्षमा करतील. कारण एखादा मुलगा पळत असताना पडला तर सगळं जग त्याला हसतं, पण आई मात्र त्याला हसत नाही. ती पळत जाते आणि त्याला उचलून घेते, त्याला कुठं आघात झाला का बघते आणि त्याला त्या दुःखातून बाजूला कसं काढता येईल याचा प्रयत्न करते. जग हसेल पण आई हसणार नाही. तसं माझ्याकडून जर काही चूक झालं असेल तर निश्चितच ज्ञानोबराय जसं आई बाळाला उठवते तशा पद्धतीनं उठवतील ही अपेक्षा करतो. सर्व उपस्थित वारकऱ्यांच्या चरणी, भक्तिमती मातांच्या चरणी पुन्हा नतमस्तक होतो. या ठिकाणी मुळशी तालुका varkari संप्रदाय समाज दिंडी क्रमांक तेहतीस यांच्या वतीनं ही सेवा माझ्याकडं सोपवली. मी माझं परमभाग्य समजतो. संस्थेच्या सर्व विश्वस्तांना मी धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो. tukaram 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 tukaram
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 tukaram tukaram
tukaram tukaram Ram tukaram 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 tukaram
tukaram
tukaram tukaram tukaram
tukaram vitthal
tukaram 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 tukaram
tukaram tukaram tukaram tukaram tukaram tukaram tukaram tukaram tukaram tukaram tukaram tukaram tukaram.
tukaram
vitthal जय जय.